मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे पायी दिंडी मोर्चाच्या माध्यमातून जालन्याच्या अंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने पायी चालत येत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत लाखो मराठा बांधव मुंबईकडे येत आहेत. आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे आक्रमक असून जीव गेला तरी मागे हटणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. त्यामुळे समस्त मराठा बांधवांकडून त्यांना मोठा पाठिंबा सुद्धा मिळतोय. मात्र मनोज जरांगे यांच्या या भूमिकेनंतर सरकार ऍक्शन मोडवर आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी तातडीची बैठक घेत राज्यभरातील मराठा समाजाच्या मागासलेपणाचं सर्वेक्षण करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिलेत. त्यानंतर सरकारी यंत्रणा सर्वेक्षणासाठी सर्वत्र फिरत सुद्धा आहे. पण या सर्वेक्षणावेळी काही अधिकाऱ्यांना अडथळे निर्माण होत असून याबाबतचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाची लढाई आता तीव्र झाली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटीमधून मोर्चा मुंबईच्या दिशेने रवाना झालाय. हा मोर्चा 26 तारखेला मुंबईत धडकणार आहे. मात्र त्यापूर्वी मराठा समाजाला दिलासा देण्यासाठी राज्य सरकार विविध स्तरावर प्रयत्न करीत आहे. त्यानुसार 23 जानेवारीपासून मराठा समाजाच्या मागासलेपणाचं सर्वेक्षण सुरू झालंय. त्यापूर्वी 2 दिवस म्हणजे 21 आणि 22 जानेवारीला प्रशिक्षकांचं प्रशिक्षण सुद्धा घेण्यात आलं. या प्रशिक्षणानंतर सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका पातळीवर सर्वेक्षण केलं जाणार असून सर्वेक्षण 7 दिवसात पूर्ण होईल असा दावा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला होता. तसेच राज्य मागासवर्ग आयोगाच्या वतीनं या सर्वेक्षणानंतर अहवाल सरकारकडे सादर केला जाईल, त्यानंतर मराठा आरक्षणाबाबत योग्य निर्णय घेतला जाईल असं सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं होतं. मात्र मराठा समाजाच्या मागासलेपणाचं सर्वेक्षण करताना अनेक कर्मचाऱ्यांना अडथळे येत आहेत, कारण हे सर्वेक्षण ऑनलाईन पद्धतीने केलं जाते. त्यामुळे डिजिटल युगातील अनेक अपडेट माहीत नसल्याने हे सर्वेक्षण करणं अवघड जात असल्याचं एका कर्मचाऱ्याने सांगितल्याचा व्हिडिओ राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केलाय.
ते असलं ना
नमस्कार साहेब, नाव सांगा आपलं.
काय चाललं राडा आहे.
मनोज काशीनाथ कांबळे,
बर, कशा करता आलीत आपण?
मराठा सर्वेक्षण सर्वेसाठी
बर बर, कुठे आहेत आपण कामाला?
महानगरपालिका केडगाव.
तुम्ही ट्रेनिंग दिली,
बर, आपल्याला काही ट्रेनिंग झालेली आहे का?
ट्रेनिंग झालेलं आहे, पण आता माझं शिक्षण नसल्यामुळे मला काही जास्त याच्यातली माहिती नाही.
बर
तुम्ही काय करताय,
आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला, त्याच्याकडून हे पूर्ण अशी माहिती भरून घेतो.
बर बर, हा तुमचा जोडीदार आहे का? बर, हा.
काय काय करता तुम्ही ते? तुम्ही फक्त नाव गाव.
जनगणना
आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वेमध्ये?
आम्ही विचारतो, माहिती विचारतो, नाव, नंबर, जर आधार कार्ड असेल आधार कार्ड, अशी माहिती.
हा, हा. बर. बर, आणि बाकीची माहिती की बाबा घर आहे का, काय काम करतो, काय व्यवसाय?
आता याच्यातलं आता ते जेवढं आता मला तर यातलं काही जास्त कळत नाही.
बर, आपण पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही?
इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून.
हा, इलेक्ट्रिक मदतनीस.
इलेक्ट्रिक मदतनीस.
आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का?
ट्रेनिंग गेलेली आहे, पण त्याच्यात आपल्याला काही एवढा अनुभव नाही, त्याच्यामुळे शिक्षण पात्रता नसल्यामुळे.
बर,
मोबाईल चालू मोबाईल सुद्धा चालत
तुम्हाला मोबाईल आहे, आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे, तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का?
मोबाईल नाही.
नाही हाताळता येत. मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब?
तर सर मी हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं, लहारी साहेबांना सांगितलं मला याच्यातलं काही जमत नाही.
बर. बर.
लहारे कोणते अमोल का?
बर, मग
तर त्यांनी सांगितलं आता ते माझ्याकडे नाही काही, तुम्ही तुमचं बघा, कोणी जोडीदार घ्या आणि कसं काम करा.
बर. बर बर, मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे, मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब, तुमच्या सर्वेवर.
बरं.
जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्वे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे?
तर साहेब आता मला याच्यातला अनुभवच नाही.
बर.
या व्हिडिओसोबतच त्यांनी सरकारला काही सवालही विचारले. हे सरकार मराठा आरक्षणासंदर्भात खरंच गंभीर आहे का? कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण नाही, सगळा फॉर्म डिजिटल असताना त्याला मोबाईल वापरता येत नाही, सर्वे नेमका कशासाठी चाललाय याचंच त्याला ज्ञान नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो या कामासाठी पुरेसा शिक्षित नाही. एकीकडे लक्षावधी मराठा बांधव त्यांच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरले असताना, ते मुंबईकडे कूच करत असताना देखील हे सरकार सर्वेचा असा फार्स निर्माण करत असेल तर मराठा आरक्षणासंदर्भात ते किती गंभीर आहेत हे लोकांच्या आता लक्षात येत आहे. आरक्षण देणार ते कसे देणार? ओबीसी मधून देणार की इतर कोणत्या कोट्यातून देणार? इतर कोट्यातून दिले तर ते कोणत्या प्रकारे देणार? या मूळ प्रश्नांवर हे सरकार काहीच बोलत नाही. उलट असे सर्वेचे नाटक करून लाखो मराठा बांधवांच्या भावनांची हे सरकार क्रूर पद्धतीने खेळत आहे आणि हा प्रकार आपल्या राज्याच्या हिताचा नाही, असं ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केले. त्यामुळे या सगळ्यावरती आता सरकार कशा प्रकारे तोडगा काढणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचा Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.